पहिल्या राज्यभरातही काही मतदारसंघात मतदान आहे काय मतदारांना आवाहन कराल नाही वाढत मी एकच आवाहन करीन सगळ्यांनाच की मतदान करणं गरजेचं आहे मतदानासाठी उतरणं गरजेचं आहे मतदान वाढलंच पाहिजे आपल्या देशामध्ये आणि लोकशाहीसाठी मत हे फार महत्वाचं आहे त्याच सोबत आपण आहे की उष्णता वाढत चाललेली आहे अनेक राज्यांमध्ये हीट वेव्ह आहे सगळ्याच राजकीय कार्यकर्त्यांना मी विनंती करीन की मतदार राजांना तुम्ही आवाहन करत असताना उतरवत असताना सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी हे फार महत्वाचं राज्यभरात तुम्ही दौरे करताय काय परिस्थिती राहणार आहे आणि काय वाटतं काय जास्तीत जास्त आपण जर बघितलं तर कुठेतरी आघाडीमध्ये अंतर्गत जे समोर चांगलीमध्ये विशाल पाटील नाराज आहेत मला वाटतं आपण हे पाहिलं असेल आमच्या सगळ्या महागाडीमध्ये सगळेच आपण पाहत असाल सगळे एकत्र काम करत आहोत काही काही ठिकाणी खेचाखेच होत असते खेचा कारण महत्वाची गोष्ट म्हणजे आमची तिथे ताकद ता सगळ्यांची म्हणून होत असते आणि प्रत्येकाला वाटतं की महाविकास आघाडीसाठी सीट आम्ही जिंकू शकतो पण सगळे मतभेद आता बाजूलाच ठेवलेले आहेत ज्या काही दा दावे होते ते पण संपलेले आहेत सगळ्या सीट्स घोषित झालेल्या आहेत कुठेही काही आता काही चर्चा नाही काही कन्फ्युजन नाही आहे सगळे जसे आहेत नेमलेले ते तसेच्या तसे लढणार आहेत आपण पाहत असाल दुसऱ्या बाजूला जी महायुती आहे मग भाजपा असेल गट असेल फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस असेल ईडी आय टी सीबी असेल ह्यांच्यामध्ये भांडण आहेत ती काही सुटत नाहीयेत आणि ते अजून त्यांच्याकडे उमेदवार मिळत नाहीत जे आहेत ते देखील उभे राहायला तयार नाहीत चालेल मला वाटतं महाराष्ट्रात ठाकरे गॅरंटी चालते चारशे चारशे पारचा नारा ते चारशे पार मला वाटतं गॅस चारशे पार म्हणजे आता अकराशे पार आहे पण एक बघा ह्या देशात नारे खूप दिले जातात पण आज आपण पाहतोय देशभरात एक वेगळी लाट वाहत आहे परिवर्तनाच्या वारे वाहू लागलेले आहेत तापमान वाढलेलं आहे त्या परिस्थितीत कसं आव्हान प्रचाराचं राहणार आहे सगळ्या पक्षाचा प्रचार करत राहायचा आम्ही सगळे मेहनत करत आहोत जी काही कामं आम्ही केलेली आहेत ती आम्ही लोकांसमोर नेत आहोत जे महाराष्ट्र द्वेष्ठे आहेत भाजपा त्यांचं जे काही महाराष्ट्र द्वेष तो लोकांचं बोलणं होतं आणि लोक ठरवतील पण वाढत्या तापमानात पुन्हा एकदा संगीन कार्यकर्त्यांनी काळजी घ्यावी स्वतः साईनचा साईनचा भूमि तुम्ही आहात काय आज साईबाबांकडे प्रार्थना जे मनात असतं तेच त्यांना माहिती असतं म्हणून काही मागायचं नाही दर्शन घ्यायला येतो नेहमी 2014 ला उद्धव साहेबांनी ज्या वातावरंचा गद्दार म्हणून उल्लेख केला होता पुन्हा आपण पाहिलं असेल ते स्वतः इथे स्वतःहून आले उद्धव साहेबांकडे आणि ते कामाला काम करायला आलेले आहेत पण कधी त्यांनी गद्दारी करून म्हणजे त्यावेळी जसं आपण सांगत आहे जे घाण महाराष्ट्र द्वेष्टे राजकारण करत आहेत तसं नाही केलं त्यावेळी काही मतभेद असेल ते दुसऱ्या पक्षात गेले होते आता परत आलेत काम आहेत मुद्दा असा आहे की जी आत्ता गद्दारी झालेली आहे मिंदेंकडून ती महाराष्ट्राच्या विरोधात आहे रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ देखील मिळाला नाही नारायण राणेला तिचं राणे आता चाळीस लोकांनी पुढचा विचार करावा <laughs> <laughs> <नाँगा। laughs>